नमस्कार, SHOBHA'S gas शेगडी आणि स्वयंपाकघरातलं सिंक यामध्ये अंतर ठेवलं पाहिजे. पण स्वयंपाकघर जर छोटं असेल तर गॅस शेगडी आणि जे सिंक आहे या दोघांच्यामध्ये तुम्ही दगडी खलबत्ता ठेवू शकता, कारण अग्नितत्व आणि जलतत्व हे जवळ नसावं. कारण अग्नीवर जर आपण पाणी ओतलं तर अग्नी शांत होतो, म्हणून पाण्याची भांडी गॅसच्या अगदी जवळ ठेवायची नाही. जर स्वयंपाकघर छोटं असेल तर गॅस शेगडी आणि पाण्याची भांडी याच्यामध्ये थोडीशी जरी जागा असली तरी पण चालेल. गॅसजवळ तूप, मीठ, साखर हे ठेवलं तर चालतं, कारण यामुळे आपला शुक्र ग्रह मजबूत होतो, घरात संपन्नता राहते. म्हणून आपण गॅसजवळ तेल ठेवू नये, खरकटी भांडी गॅसजवळ ठेवू नये. खरकटं असतं ते एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि नंतर ती भांडी सिंकमध्ये ठेवायची.